नमस्कार मित्रांनो एक कोटीची जी योजना आहे ना केंद्र सरकारची एन एल एम म्हणजे नॅशनल लाईफस्टॉक मिशन अंतर्गत त्या योजनेचा लाभ मिळालेले आणि लातूर जिल्ह्यामधला आणखी एक शेड तुमच्यासाठी घेऊन आला आहे तुम्ही सांगितलं होतं की सर शेळीपालनामध्ये कुठं सरकारी योजना भेटतात तर हा सूर्य हा जयद्रथ म्हणजे समोरासमोर हा शेड इथं जनावरं पूर्ण झालेला प्रकल्प आणि शेडचे ओनर आणि त्यांची मित्रमंडळी मी फार्मर आल्याच्या नंतर योगायोगाने इथं दिग्गज माणसं आहेत सर्व सर्वांची मुलाखत घेणार आहे आधी सगळा शेडा आणि फार्म तुम्हाला फिरून दाखवतोय कारण पाचशे प्लस शेड्या एक दहा हजार साडे दहा हजार स्क्वेअर फुटची जागा आणि संपूर्ण कन्स्ट्रक्शन केलेलं आणि फार्मच्या भूमिपूजनाच्या म्हणजे उद्घाटनाच्या कार्यक्रमाला कोण आलं होतं तर जिल्ह्याच्या ज्या जिल्हाधिकारी आहेत श्रीमती वर्षा ठाकूर मॅडम म्हणजे लातूर जिल्ह्यातला मुक्काम भोकरंबा तालुका रेणापूर जिल्हा लातूर आणि फार्मचे ओनर बालाजी मुस्कावाड ते पण इथंच आहेत मुलाखत घेतोय पण त्याच्या अगोदर संपूर्ण शेड आणि संपूर्ण परिसर तुम्हाला दाखवणार आहे त्यांनी कसं केलं आहे योजना कशी मिळवली अडचणी काय आल्या किंवा त्या संदर्भातल्या सगळ्या ज्या माहिती आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत तर सगळ्यात पहिले योगायोगानं आज फार्मवर आलो त्यावेळेस सगळी मंडळी होती आपले फार्मचे ओनर बालाजी मुस्कावाड सरित आहेत आणि त्यांची मित्रमंडळी सगळे जे काय डॉक्टर पण आहेत त्याचबरोबर जे काय आपल्याला मदत करणारे एल वगैरे जे आपली डॉक्टरांची फळी असती एवढ्या योगा, योगा फार्मवरत आहेत आणि डॉक्टर धीरज सर हे फार्मचं पूर्ण मॅनेजमेंट बघतात तर ह्या सगळ्या ज्यांची मंडळींची मी मुलाखत घेणार आहे पण त्याच्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला एकदा पूर्ण फार्म फिरून दाखवतो कारण लातूर जिल्ह्यातला हा महत्त्वाकांक्षी खूप मोठा प्रकल्प आहे तुमच्या आजूबाजूला बी असे प्रकल्प आहेत पण तुम्हाला ते माहीत नाहीत चॅनलच्या माध्यमातून माहिती करून देण्याचा प्रयत्न करतो आहे सगळ्यात पहिले एंट्री गेट आणि दुथर्प आहे बघा ज्यावेळेस तुम्ही आतमध्ये एंट्री करणार त्यावेळेस हा दहा फुटाचा परिसर आहे काही रस्ता हा बालाजी सर हा दहा फूट जवळपास आठ नऊ ते दहा फुटाचा हा परिसर इथून सरळ त्या टोकापर्यंत तुम्हाला पूर्ण जर पाहिलं तुम्ही तर हा मधला परिसर दोन्ही साईडला गव्हाणी बरोबर पूर्ण अशी आशिरुंदी किती आहे फार्मची बेचाळीसचाळीस फूट आहे ही रुंदी बेचाळीस फूट आहे अडीचशे फूट आहे अडीचशे फुटापर्यंत आहे सलात मध्ये दहा फुटाच आपला अंतर आहे जेणेकरून छोटं ट्रॅक्टर वगैरे आलं ट्रॅक्टर मध्ये चारा घेऊन जाता येईल पूर्ण समजा ट्रॅक्टर घेऊन तडीपर्यंत जाता येईल अशा सौद्यालय मधून निघणार ते त्या कडेपर्यंत झालं तसून राईटला निघणं दोन्ही कडे पण आपल्याला जाता येईल अशा पद्धतीने दहा फुटाचा अंतर कळलाय पहिला कप्पा इकडचा पहिला कप्पा हा सोळा बाय वीस चा कप्पा आहे आपला अच्छा इथं कुट्टी मशीन आणि भरड्याची मशीन दोनही मशिनरी आहेत म्हणजे ज्यावेळेस तुम्ही भरडा करणार तुमच्याकडे मक्का तुमच्याकडे जे काही दाना मिश्रण आहेत त्याची भरडा तयार करण्यासाठी कडबा कुट्टी करण्यासाठीची मशीन आणि तो मक्क्याचा स्टॉक जो आहे तो या साईडला इथं जे पूर्णतः मक्का किंवा जे काय लागणारं दाना मिश्रण आहे ते सगळं इथं स्टॉक करून ठेवलं जातं आणि जनरेटरची पण सुविधा करून ठेवलेली आहे कारण आपण ग्रामीण भागामध्ये येत असू तर त्या सगळ्या गोष्टी इथं शेवटपर्यंत तुम्हाला दव्हाणीची रचना भेटेल सगळ्यात म्हणतो आपण कप्प्यामध्ये जाऊ तुम्हाला एक कप्पा दाखवतोय असे सगळे कप्पे किती आहेत बरे इथं या साईडला बारा आणि साईडला बारा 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 चोवीस कप्पे आहेत कप्पे आहेत बघा एंट्री केल्यापासून तुम्हाला कप्पा दाखवतो आहे आतमध्ये ज्यावेळेस येतो या कप्प्यामध्ये पाण्यासाठी दोन त्या ठिकाणी एका एकाच्या ड्रिंकर ठेवलेले आहेत आणि ते पण ॲटोमॅटिक पद्धतीचे पाऊल आहेत म्हणजे जनावरला याच्यात तुम्ही ज्यावेळेस पाणी प्यायला जाणार त्यावेळेस ते ॲटोमॅटिक पूर्ण इथं पाणी हे होणार म्हणजे जे काय टेक्निकल आधुनिक तंत्रज्ञानाच्या ज्या पद्धती आहेत त्या बरं हा झाला शेडच्या आतला परिसर म्हणजे हे सर्व बारा ह्या साईडचे आणि बारा त्या साईडचे कप्पे बाहेर त्यांनी मोकळे फिरण्यासाठीची जी व्यवस्था केलेली आहे वीस बाय चाळीस हा पूर्ण गाळा वीस बाय चाळीस म्हणजे पूर्ण प्रत्येक शेळीला बाहेर फिरण्यासाठीचा हा वीस बाय चाळीसचा काळा बनवलेला आहे इथं म्हणजे दिवसभर तुमचं जनावर मध्ये आणि सकाळच्या आणि सायंकाळच्या वेळेला बाहेरच्या परिसरामध्ये इथं मुरुम टाकून घेतलेला आहे हा जमिनीपासून उंची याची जवळपास दोन अडीच फुट आहे दोन अडीच फुटाच्या याच्यामध्ये हा पूर्ण जाळी कंपाऊंड मध्ये बनवलेला आहे दुसरी महत्वाची गोष्ट शेळीपालनामध्ये मुरघास वापरला जातो तुम्हाला मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं पाठीमागे त्यांनी मुरघासाच्या बॅग आणलेला आहे हा पट्टा आमचा मराठवाड्यातला इकडे जास्त मुरघास बनत नाही म्हणून रेडीमेड बॅग आणलेला इथे बनवलेला इथं पुढच्या वर्षी बनवत पूर्ण समजा हिरव्या चाराची लागवड केलेली आहे चाराचं पण नियोजन केलेलं आहे मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतोय आता फक्त फिरून दाखवतोय बालाजी सरांची आणि धीरज भाऊंची कारण ते पूर्ण इथलं सांभाळतात एक सेपरेट मुलाखत आहे ती मुलाखत तुम्हाला मी चॅनलवरतीच टाकणार आहे त्या मुलाखतीमध्ये सगळ्या गोष्टी सविस्तरपणे पाहूया आता मुद्दा येतो की जनावरांच्या पूर्ण इथली व्यवस्था कशी आहे तर बघा दोनही दुतर्फा बाहेरच्या बाजूला गव्हाणी आहेत जो मधला परिसर असतो या परिसरामध्ये तुम्हाला चारा व्यवस्थित टाकता येतो इव्हन भविष्यामध्ये ज्यावेळेस जनावर वाढतील तर ट्रॅक्टर जाण्याची सुद्धा सुविधा त्यांनी केलेली आहे आणि पूर्ण उस्मानाबादी शेळ्यावरती काम चालू आहे उस्मानाबादी जनावर आहेत आणि पूर्ण त्यांचं फिडिंग सध्या चालू आहे तुम्हाला जर दाखवायचं झालं तर या ठिकाणी बघा मक्क्याची कुट्टी करून टाकलेली आहे आणि मक्क्याची कुट्टी सर्व जनावर या ठिकाणी खायली येतं या पद्धतीमध्ये सगळे टप्पे आहेत बारा या बाजूला बारा या बाजूला मध्ये दोन कामगारांना राहण्यासाठीची व्यवस्था आहे का ती दोन रूम पण काढलेले तिथे समजा हा ती पण बघूया आपण बघा रूम आहे गरमी होण्या पण बसू दिली आपण फार्मच्या आतमधल्या ज्या व्यवस्था आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची म्हणजे एक म्हणजे पंखे तुम्हाला मी मुद्दाम कॅमेरा आम्ही लांब डिस्टन्स अंतरावरती घेऊन दाखवते पंख्यांची व्यवस्था व्हेंटिलेशनसाठी कारण हा पट्टा खूप जास्त उन्हाळी पट्टा आहे या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये ऊन होऊ शकते किंवा वातावरण परिस्थितीची दुसरी, दुसरी महत्त्वाची गोष्ट लाईटची व्यवस्था आणि त्याच्याहीपेक्षा महत्त्वाची म्हणजे सेंटर पॉईंटला कामगारांचे दोन रूम आहेत कारण का या बाजूला आणि त्या बाजूला जर समजा काही वाटायला लागलं म्हणजे फ्युचरिस्टिक सगळ्या गोष्टी आणि स्टॉकच्या हिशोबानं सगळ्या गोष्टीचा जो काही इथं अभ्यास आहे या बाजूला एक रूम ही पहिली कामगारासाठीची आणि दुसरी रूम या बाजूला मेडिसिन मेडिसिनचे रूम उघड्या नाही का धीरस इथं पूर्ण जवळपास सगळे मेडिसिन जेवढे काय लागणार आहेत रॅक मध्ये पूर्ण ओव्हरहेड मेडिसिन इंजेक्टेबल लाईट म्हणजे हा आणि बॉक्स मध्ये इंजेक्टेबल प्लस सलाईन वगैरे फ्लूड आय सेट आहेत बाकी सिस्टीम सगळं चार पाचशे जनावरांच्या दृष्टिकोनातून जे मेडिसिन लागणार ते सगळं मेडिसिन इमर्जन्सी एक्झिट साठी काही असेल तर लगेच अवेलेबल मेडिसिन अच्छा ठीक आहे बरं ह्या सगळ्यात महत्वाचं बालाजी सर धीरज भाऊ तर इथं कंपल्सरी सगळं बघतात कोण कोणते मंडळी समजा त्यांना आता फार म्हणलं की अडचणी आल्या मदत करण्यासाठी कोण कोण असतं काय काय मदत आमच्या करत आहे हां डॉक्टर धीरजला हे काम सोपवलंय त्यांना मदत करणारे डॉक्टर पोपळे साहेब आहेत त्यांना आणि प्रोवेशनरी म्हणून डॉक्टर रोहित सर आहेत रोहित सरांचं पण याच्यामध्ये खूप मार्गदर्शन होतं समजा रोहित सरांनी आज महत्वाचं जे काय आपल्या शैलीच डिटेक्शन करायचं त्या संदर्भात पोपळे सरांनी सरांना फ्रिक्वेंटली विजिट करून फार्मला जे शेळ्या आहेत किंवा ज्या त्यांना उपचार करणं आणि हां हां शिंदे सर एक याच्यात मदत करतात अच्छा म्हणजे एकंदरीत धीरज भाऊ जे आहेत ते इथं सगळं बसून भाऊ काही अडचणी जर आव्हान तर सगळी मंडळी आहे साहेबच्या गोष्टीसाठी बरं आता बरं त्या सगळ्या नियोजनाच्या संदर्भात झालं मित्रांनो एक मुलाखत घेतो जे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये जर सगळं सांगायला गेलं तर खूप जास्त होईल मुलाखतीमध्ये बसून हा व्हिडिओ संपल्याच्यानंतर तुम्हाला ती सविस्तर चर्चा करा बालाजी सरांशी आलेल्या डॉक्टरांशी पाहुण्यांशी सगळ्या गोष्टीची चर्चा करायची जसं तुम्हाला त्या बाजूला जाऊन दाखवलं होतं की संपूर्ण फार्मचं जे नियोजन आहे तसंच डाव्या बाजूचं पण आहे आपण एक दरवाजा उघडून जाऊया इथे या बाजूला पण फार्म तुम्हाला दाखवतो याकडीपासून त्या काळीपर्यंत जर जायचं म्हटलं तर खूप मोठं डिस्टन्स आहे म्हणजे एकंदरीत एन एल एम सारखी जी योजना केंद्र सरकारनं या पशुधनाच्या विकासामध्ये आपल्यासाठी केलेली आहे तुम्ही खरंच फायदा घ्यायला पाहिजे आता तुम्ही बघा बालाजी सरांनी जे काय केलंय इथं इथे पण बघा आता हे रोजचं मेडिसिन आहे हा टेबल आहे इथं ट्रीटमेंट चालते समजा अशा पद्धतीनं ट्रीटमेंटचं आहे त्याच्यामध्ये आपण हे ब्लड कलेक्शन आहे लाईट देतो डिवर मर चालू आहे डिवर टॉनिक अशा पद्धतीने सर्व त्याचे सिमटम्स बघ म्हणजे टेम्परेचर वगैरे म्हणजे रोजचे रोज जर समजा काय जनावर जे वाटतात त्या जनावरांना इथं लगेच वेगळं काढून आयसोलेट करून आपल्याला ट्रीटमेंट केलं इथं ट्रीट करतो लगेच काही सलाईन लावायचं जरी झालं तर म्हणजे खाली एक माणूस तीन माणसं लागतात वरी स्कॅनिंग करून सलाईन जर त्याला अडवलं अशा दोन माणसामध्ये होऊन जाते अच्छा सलाईन इथं म्हणजे थोडक्यात सांगायचं हे तुमची रोजची ओपीडी आहे जनावरांची ओपीडी आहे आता पोस्टमॉर्टम वगैरे केलं जातं म्हणजे थोडक्यात जर म्हणलं तर इथं जर पाहिलं तर आपलं काय जर समजा ट्रीटमेंट करण्यासाठी आपण या बाजूला हा कप्पा जो आहे तो जनावर इथं नसतात हा पूर्ण इथं समजा डिलिव्हरी वार्ड म्हणा किंवा ट्रीटमेंट सेक्शन आहे आपलं अच्छा इथं जवळच आहे ह्या बाजूला मोठी विहीर आहे आणि विशेष म्हणजे बोरचं इथं सगळं व्यवस्थापन केलेलं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी नवीन जनावरं आहेत आपण उस्मानाबादी शेळीला बंदिस्त करायचा प्रयत्न करत असतो तर ती जनावरं बाहेर चरायला सोडलेली आहेत जी नवीन आलेली आहेत तुम्हाला इथून दिसेल पण बघा मी ह्या भागातून तुम्हाला जनावर दाखवतो त्या तिकडे पलीकडे बघा त्या शेळ्या गेलेल्या आहेत चरायला शेतामध्ये कारण हा परिसर जवळपास दीडशे एकरचा बालाजी सरांचाच आहे तर ह्या परिसरामध्ये शेळ्या पूर्ण चरून कारण नवीन जनावर एकदम बंदिस्त जर करायला गेलं तर त्यावेळेस प्रॉब्लेम येऊ शकतात म्हणून थोडेसे बाहेर मोकळं सोडणं गरजेचं नॅचरल ज्या त्यांच्या नैसर्गिक सवय त्या आणि इथले जे आहेत फार मोरले त्या बाजूलाही जनावरं पाहिले आणि या बाजूची पण ही जनावरं प्रत्येक कप्प्यानुसार कारण ज्याचा त्याचा कप्पा हा हा एक परिसर कितीचा आहे किती बाय कितीचा किती आहे एक हा वीस चाळीसचा कप्पा आहे पण पूर्ण आपलं जवळपास बाहेरचं जे कंपाऊंड आहे ते सव्वाशे बाय अडीचशेचं आहे म्हणजे ते तेहतीस हजार स्क्वेअर फुटला आपण कंपाऊंड करून घेतलेलं आहे पूर्ण तेहतीस हजार स्क्वेअर फुटचं कंपाऊंड आहे हे, हे बाजूचं आणि मुख्य शेड जो आहे तो शेड किती बाय कितीचा आहे हवाला मुख्य शेड जे आहे हा ते बेचाळीस बाय अडीचशेचा आहे बेचाळीस बाय बेचाळीस बाय अडीचशे त्याच्यामधून मग छोटं ट्रॅक्टर जाईल जनावराला चारा वगैरे घेऊन जाईल जेणेकरून मॅनपॉवर आपल्याला कमी लागत त्याच्यामुळे ते सेक्शन आतमधलं दहा फुटाचं अंतर ठेवले बाकी मग सोळा बाय वीसचा एक कप्पा केलाय त्याच्यामध्ये वीस शेळ्या ते तीस शेळ्यापर्यंत बसू शकतात अच्छा त्याच्यानंतर मग त्यांना ज्यावेळेस बाहेर फिरायचं आहे त्याच्यासाठी वीस बाय चाळीस केलेला ठीक आहे मित्रांनो मी आता काय करतो बालाजी सरांची मुलाखत घेतो कारण एन एल एम योजने संदर्भात त्यांनी जी काही प्रोसेस केली बँकेची प्रक्रिया आणि ही एक कोटी पर्यंत फक्त एक कोटीच म्हणून नाहीये तुम्ही कुठल्याही स्तरावरच्या योजनेला अर्ज करू शकता तुम्हाला याच्यामध्ये थोडक्यात जर सांगायला गेलं तर साधी कुट्टी मशीन आहे शेडसाठी आहे दहा प्लस एक शेळ्यांच्या संदर्भात आहे नाविन्यपूर्ण पूर्ण घटक योजना आहे पशुसंवर्धन विभाग आणि शासनाच्या वेगवेगळे विभाग तुमच्यासाठीच आहेत पण तुम्हाला त्या योजना घेता आल्या पाहिजे म्हणून ही जी पाठीमागे जेवढी मंडळी दिसायची का ह्या सगळ्यांचे अनुभव ह्या शासकीय योजनेच्या संदर्भात मंजुरी मिळवताना आणि काय होते तो व्हिडिओ लवकरच चॅनलवर येतोय तो पण जाऊन बघा काय अडचणी असतील तर मी आहेच त्यांची मुलाखत घेतोय मी धन्यवाद तो व्हिडिओ इथे बाजूला दिसतोय तो पण बघून घ्या